शिल्लक राहिलेल्या भाताची पेज बघा, अगदी सोपी पद्धत आहे. पेज बनवावी म्हणून त्याच्यासाठी ही मी आयडिया केली आणि पेज बनवली, म्हणजे भात फुकट जायला नको. नमस्कार, आज मी तुम्हाला पेज बनवून दाखवणार आहे, ती पण कशी शिजलेल्या भातापासून. आपला भात कसा उरतो ना, शिल्लक राहतो भात, आणि मग तो भात आपल्याला काय करायचा हा प्रश्न पडतो. त्यासाठी मी तुम्हाला आज ही शिजलेल्या भातापासून पेज बनवून दाखवते. त्यासाठी आपण साहित्य बघूया. साहित्य काय आहे? भात, मीठ आणि पाणी, एवढंच साहित्य आहे.
आणि काही वेळेला बघा कसं पूर्ण जेवण भात डाळ जेवायची इच्छा नसते ना.
हां, गरमीतून किंवा हां एखाद वेळ ताप वगैरे पण येतो, पण ताज्या भातापासून बनवला तरी पण चालेल.
होय, जेवण पूर्ण जात नाही.
शिल्लक आपला राहतोच भात, दुपारचा भात असतो, रात्री जेवायची इच्छा नसते, त्यावेळेला आपण अशी पेज वगैरे बनवायची मग.
हां, काय वाया जाणार नाही.
हां, खिमटीसारखी अशी खिमट कसं असतं तसं बनवायचं. आता आपण पेज बनवण्यासाठी ना पहिला आपल्याला पाणी तापत असं ठेवायचं आहे. हा बघा, मी शिल्लक राहिलेला भात घेतलाय. आता आपल्याला हा भात आहे ना मिक्सरला असा बारीक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे किती माणसं असतील ना, किती भात उरला आहे त्या अंदाजानुसार आपण पेज बनवायची.
म्हणजे किती ग्लास हवे आहेत तसे बनवायचं, जसं पाणी ठेवायचं ना तापत आहे.
हां हां असं हे बघा, थोडं पाणी टाकायचं ह्याच्यात आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हा बघा, असा हा भात मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. पाणी टाकायचं आणि असा हा बारीक करून घ्यायचा आपल्याला. हे बघा, असं फिरवून घ्यायचा, एकदम पेस्ट नाही करायची आहे हा, बारीक.
हलका त्याच्यात भात राहायला हवा.
हां, असं हे बघा, असंच आता दुसरा पण भात करून घेते. हा बघा, असा बारीक करून घ्यायचा. इथे पाणी पण गरम झालं आहे बघा, आणि ह्या पाण्यात आपल्याला हा भात टाकायचा. हा बघा, आणि मिक्स करायचा आहे बघा. हे बघा, भात टाकल्यावर कसं असं फिरवत राहायचं, म्हणून पाणी आपल्याला आधी कमीच ठेवायचं हा, नाही तर पाणी जास्त होईल आणि मग भात कमी होईल.
हा, आणि मग पातळ होईल.
हा, मग पातळ होईल. मग आधी आपल्याला कसं पाणी कमी ठेवायचं, नंतर आपल्याला पाणी टाकता येतं.
लागलं तर वाढवायचं मग.
हा, असं बघा कशी सोपी पद्धत आहे की नाही. आणि आता आपल्याला चवीपुरतं याच्यात मीठ टाकायचं आहे.
तुम्ही जर भात शिजवताना मीठ टाकलं असेल तर आता पाण्यापुरतं जरा मीठ टाकायचं.
हा असं. आणि चांगली आपल्याला ही पेज आहे ना शिजवून घ्यायची आहे, कड काढून अशी शिजवून घ्यायची, मग चांगली मिळून येते. तुम्हाला जर अशी अशी पातळ हवी असेल तर पातळ ठेवला तरी पण चालेल, जर घट्ट पाहिजे असेल ना तर अजून आपल्याला ही शिजवायला लागेल चांगली.
आणि आई ह्याच्यात गूळ टाकून खीर पण होईल नाही?
खीर पण होईल, पण पाणी आपल्याला कमी टाकायचं, गूळ टाकायचं, खोबरं टाकायचं, वेलची टाकायची, तयार तांदळाची खीर.
हां. तयार. पण थोडी घट्ट करायची.
हां, घट्ट करायची. हे बघा पेजेला कसा कड येतोय. अशीच आपल्याला ही पेज चार पाच मिनिटं अशी शिजवून घ्यायची चांगली, चांगली मिळून येईल. मग शिल्लक राहिलेल्या भाताची पेज बघा, अगदी सोपी पद्धत आहे. पेज तयार झाली आहे. आता मी ही अभिला प्यायला देते, कारण अभिला पेज हवी होती, भात खाण्याची इच्छा नव्हती, भात आमटी खाण्याची इच्छा नव्हती ना, पेज बनवावी म्हणून त्याच्यासाठी ही मी आयडिया केली आणि पेज बनवली, म्हणजे भात फुकट जायला नको. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.